21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील 2 लहान मुलींचं लैंगिक शोषण आणि अत्याचार प्रकरणी तसेच पश्चिम बंगालच्या कोलकाता येथील RG car medical कॉलेजमधील प्रशिक्षणार्थी डॉक्टर बलात्कार आणि हत्या प्रकरण, उत्तराखंडमधील परिचारिका बलात्कार आणि हत्या प्रकरणातील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी राहुरी येथील जमाते इस्लामिक हिंदच्या महिलांनी महामहिम राज्यपाल आणि जिल्हाधिकारी अहमदनगर यांना राहुरीच्या नायब तहसीलदार संध्या दळवी यांच्यामार्फत निवेदन पाठवलंय. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे 3 आणि 4 वर्षांच्या 2 लहान मुलींचं लैंगिक शोषण झालंय, तर RG car medical कॉलेजमधील प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरवर बलात्कार होऊन तिची क्रूर हत्या केली गेली. या घटनांचा तीव्र शब्दात जमाते इस्लामिक हिंदच्या महिलांनी निषेध केलाय. यातील आरोपींना त्वरित खटला चालवून कठोर शिक्षा करावी अशी मागणी निवेदनातून केली गेली आहे.
हमें इनकी तरफ से जो घटना हुई उसके लिए निवेदन देने के लिए आए हैं. तो जो हुआ वो बहुत बुरा हुआ, तो उसके तरफ सरकार ने ध्यान देके उन्हें फांसी की सज़ा जल्द से जल्द सुनानी चाहिए. इसका निवेदन लेके हम यहाँ पे आए हैं. नारी की सुरक्षा करनी चाहिए. अब जो सरकार लाड़की बहन योजना करके जो हमें पैसे दे रहे हैं, उसके बजाय अगर आप हमारे लिए सुरक्षा देंगे तो वो ज़्यादा बेहतर होगा.
सरकार कहती है कि नारी बचाओ, नारी पढ़ाओ, नारी पढ़ा रहे. अब जब तो नारी का क्यों नहीं फिर ये कर रहे वो लोग, देखे क्यों नहीं रहे उनकी तरफ? नारी के साथ क्या हो रहे है, बलात्कार हो रहे, छोटी छोटी बच्चियों के साथ बलात्कार हो रहे हैं, तो हम किस भरोसे पे सरकार के ऊपर हम हमारे बच्चियों को पढ़ाएंगे? जब माँ बाप इतना खर्च करके अपनी बच्चियों को पढ़ाते हैं और बच्चियों के साथ ये हो रहा है, तो सरकार ने उसके तरफ ध्यान देना चाहिए. ये गलत हो रहा है नारियों के साथ में.
जमात इस्लामी हिंद महिला विभागातर्फे व समस्त महिलांकडून आम्ही आज इथे तहसीलदारांकडे निवेदन दिले की कोलकातामध्ये जी अश्लील घटना घडली, तसेच बदलापूरमध्ये जे अश्लीलता झाली, ही अत्यंत दुःखदायक आणि काळजावर निंदनीय घटना आहे. याच्यावर त्यांनी लवकरात लवकर कारवाई केली पाहिजे आणि आरोपींना कडक शिक्षा दिली पाहिजे, ही आम्ही विनंती केली.
आज आम्ही सर्व महिलांनी तहसीलदार साहेबांना निवेदन दिले. कोलकातामधील मेडिकल कॉलेजची डॉक्टर मोमिता देवनाथ तसेच उत्तराखंडची नर्स तस्नीम जहा याची कसून चौकशी करावी व लवकरात लवकर आरोपींना कठोर शिक्षा व्हावी. खरं तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रीचा सन्मान केला आहे. मला वाटतं प्रशासनाबरोबर समाजातील सर्व घटकांची सुद्धा जबाबदारी आहे की अशा घटना घडूच नाही यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. समाजात नैतिकता वाढीसाठी समाज जागृती केली पाहिजे. मोबाईल, इंटरनेट, सोशल मीडियावर वाढत चाललेली अश्लीलता आपण थोपवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. यासाठी सर्व धर्मीय महिलांनी एकत्र येऊन समाजात प्रबोधनाचं काम करावे ही काळाची गरज आहे. तसेच सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी कडक कायदे करावे अशी आम्ही सर्वजण मागणी करतो. तसेच बदलापूर पोलिसांनी FIR घेण्यासाठी जी दिरंगाई केली त्याचा आम्ही निषेध करतो.
या निवेदनावर जमाते इस्लामिक हिंद अहमदनगरच्या जिल्हा संघटक महिला विभागाच्या सय्यद निलोफर साजिद, जमाते इस्लामिक हिंदच्या राहुरी अध्यक्षा इनामदार अजीज फातिमा रियाज, टाकळीमियाच्या अध्यक्षा परवीन नसीर पठाण, समीना सलीम शेख, तबस्सुम आलम शेख, रेहाना चांद शेख, सलमा आरिफ इनामदार, बुशरा आरिफ इनामदार, यास्मिन इम्रान सय्यद, रुमाना जावेद शेख यांसह महिलांच्या सह्या आहेत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.